नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपली सखी यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण दसऱ्याच्या दिवशी संध्याकाळी आपण आपट्याच्या पानाची पूजा करतो. त्याला आपण सोनं असं पण म्हणतो आणि ते सोनं लुटतो आणि त्याची पूजा कशा प्रकारे करतो ते आपण पाहणार आहोत. ते आपट्याचं पान आहे. आता हे मी आपट्याच्या पानाची जी फांदी असते ती आपण तोडून आणतो. संध्याकाळच्या दसऱ्याच्या दिवशी सूर्यास्तानंतर आपण ही फांदी आहे ती लोकं घरात घेतात, पण आजकाल आपल्या ब्लॉक सिस्टममुळे ती आपण बाहेर वगैरे ठेवत नाही, ती आपण घरातच फ्रीजमध्ये आणून ठेवतो किंवा पाण्यामध्ये ठेवतो. आणि मग संध्याकाळी ती आपण पाटावरती अशी मांडायची आहे, पाटाखाली रांगोळी काढायची आहे, नंतर मग लाल कपडा ठेवायचा आहे, नंतर तिला अशी उभी करायची आहे आणि मग तिला हळद कुंकू वगैरे वाहून आपण तिची पूजा करायची आहे. आता मी ही आपट्याच्या पानाची जी फांदी होती ती मी उभी केलेली आहे. तिला मी हळद कुंकू फूल वाहते आहे आणि संध्याकाळच्या वेळेला तिची पूजा करायची आहे. अक्षता आपण व्हायची आहेत, नंतर त्यांना फुलं व्हायची आहेत. आपण छानपैकी अशी फुलं लावून मी आता सजवते. फुलं वाहूया त्याला. फुलं वाहून झाल्याच्या नंतर आपण धूपदीप ओवाळायचे आहे, अगरबत्ती ओवाळायची आहे, दिवा ओवाळायचा आहे, नंतर प्रसाद ठेवायचा आहे. इथे प्रसाद ठेवलेला आहे आणि त्या शमीच्या झाडाची जशी पूजा करतात, काही शमीच्या झाडाची पूजा करतात, आपट्याच्या पानाचीही पूजा करतात. आता ह्या सगळ्या ह्याच्यामागे आपण का पूजा करतो त्यामागे पण काही कथा आहेत. आता अशा प्रकारे अश्विन शुद्ध दशमीला म्हणजे दसऱ्याच्या दिवशी संध्याकाळी आपण खरं म्हणजे शमीच्या वृक्षाची पूजा करतात आणि तो नसेल तर आपट्याच्या झाडाच्या किंवा डाळीची आपण घरी आणतो आणि पूजा करतो. त्यामध्ये असं सांगितलेलं आहे की ही पूजा करायची म्हणजे माझे पापांचा नाश होऊन कल्याण होऊ दे व सर्व काळ विजयी होऊ दे म्हणून शमीची किंवा आपण आपट्याच्या डाळीची पूजा करतो.
आणि शमीच्या झाडाची पूजा करण्यामागे अजून एक कथा आहे. ती कथा शमीची आहे तशीच आपल्या आपट्याच्या झाडाची पण आहे. ती कशी, तर राजाची म्हणजेच श्रीरामांचे पंजोबा रघुराजाकडे कौत्सव नावाचा ब्राह्मण आला होता. त्याचे गुरु वरतंतु ऋषी होते. शिक्षण पूर्ण झाल्यावर गुरुदक्षिणा काय देऊ असे त्यांनी गुरूंना विचारले. तेव्हा गुरूंनी 14 कोटी सुवर्णमुद्रा मागितल्या. म्हणून कौत्स रघुराजाकडे गेला. रघुराजाकडे इतक्या मोहरा नव्हत्या, तेव्हा याचकाला परत पाठवणे बरोबर नाही म्हणून रघुराजाने कुबेरावर चढाई केली. रघुराजा पराक्रमी होता, त्यामुळे कुबेराने त्याला सुवर्णमुद्रा देतो असे सांगून रघुराजाच्या राजवाड्याच्या आवारातील आपट्याच्या झाडावर सुवर्णमुद्रांचा पाऊस पडला. रघुराजाने त्या सर्व मुद्रा कौत्सास दिल्या, परंतु कौत्साने त्यातल्या फक्त 14 कोटी घेतल्या, उरलेल्या राजास परत दिल्या. रघुराजा त्या परत घेईना. मग प्रजेला त्या मोहरा घेण्यास लुटण्यास सांगितल्या. लोकांनी आपट्याच्या झाडाची प्रथम पूजा केली व मुद्रा घरी नेल्या. तेव्हापासून आपट्याची पाने लुटण्यास सुरुवात झाली आणि तो दिवस होता विजयादशमी. आणि तेव्हापासून आपण शमीच्या झाडाची, शमीची डाळी किंवा आपट्याची पूजा करतो. आणि मग ही जी परंपरा प्रथा आहे ती आपल्यासाठी खूपच छान आहे, आपल्या समाजासाठी. कारण मग त्यानिमित्ताने मग आपण हे जे पान आहे ते आपण सोनं म्हणून, हे पान आपण सोनं म्हणून आपल्या आजूबाजूच्या लोकांना, शेजाऱ्यांना, नातेवाईकांना हे पान आपण देतो. मोठे असतील त्यांना नमस्कार करतो, आपण त्यांना शुभेच्छा देतो. नंतर मग हा जो प्रसाद आहे तो सगळ्यांना वाटला जातो. आणि मग असं एकमेकाला आपण आपट्याचं पान सोनं म्हणून देण्याची जी प्रथा आहे त्यामुळे आपण पुन्हा आपल्या आजूबाजूची शेजारी एकत्र येतो. काय राग रुसवा असेल तो आपण दूर सारतो आणि पुन्हा एकत्र येऊन आनंदाने दसरा सण आपण साजरा करतो. म्हणूनच म्हटलेलं आहे, दसरा सण मोठा नाही आनंदाला तोटा. आणि मग आनंदाला उधाण येतो. सर्व नातेवाईक, मित्रमंडळी आजूबाजूची आपले शेजारी पाजारी जे आपल्याला प्रथम उपयोगी पडतात ते सगळे आपल्या मनातील राग, रुसवा, फुगवा सगळं सोडून आपण ह्या सणांच्या निमित्ताने एकत्र, आणि म्हणूनच आपण हे सण साजरे करायचे आहेत ते त्यासाठीच की आपण सगळ्यांनी एकत्र एकोप्याने राहिलं पाहिजे आणि आपलं हिंदवी स्वराज्य, हिंदूंचं राज्य हे आपलं निर्माण करून कायमस्वरूपी टिकवून ठेवलं पाहिजे. म्हणून ही पूजा अर्चा आपल्या परंपरा आपण राखल्या पाहिजेत. त्यासाठी हा व्हिडिओ आहे आणि ह्या मागची कल्पना आजच्या पिढीला समजली पाहिजे, हीच भावना. तुम्हा सर्वांना दसऱ्याच्या शुभेच्छा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसह. जय माताजी. आणखीन हो, आता हे सगळं पूजा झाल्यानंतर प्रथम तुम्ही हे जे पान आहे ते प्रथम आपल्या देवाला व्हायचं आहे. देवघरामध्ये हे पान आपण व्हायचं आणि नंतर मग आपण आपल्या नातेवाईकांना, मित्रांना, मंडळींना द्यायचं आहे, त्यांचे आशीर्वाद घ्यायचे आहेत, त्यांना शुभेच्छा द्यायच्या आहेत. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसह. जय माताजी.